जय शिवराय मित्रांनो, उद्या सव्वीस सप्टेंबरपासून जी काही मागच्या दोन दिवसापासून जी काही संधी मिळाली होती ही सव्वीस सप्टेंबरपासून पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातली संधी संपते आहे. मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पहाटल्या पहाटेच्या वेळेपासून हा पाऊस सक्रिय होऊन जाईल. त्यामध्ये बीड, जालना, परभणी, लातूर अशा अनेक भागांचा समावेश आहे. नांदेड पट्ट्याला आणि यवतमाळ, चंद्रपूर, गोंदियाला फारशी काही म्हणावीशी संधी मिळाली नव्हती आणि त्यांना ती सांगितलेली देखील नव्हती. पण जी काही नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव पट्ट्याबरोबरच छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याचाही समावेश उद्या सव्वीस तारखेपासून सक्रिय होत आहे. जसं जसं दिवस निघेल तसं तसा हा पाऊस ऍक्टिव्ह होऊन जाईल. खानदेशला मात्र पाऊस हा सर्वदूर नाहीये, वीस टक्के पंचवीस टक्केच भागाला होईल. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला सव्वीस तारखेचा पाऊस हा सर्वदूर सारखाच बरसायला सुरुवात करणार आहे. सविस्तर माहिती लगेच फेसबुकवरती आपण लाईव्ह.